नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं शेतकरी कोचिंग क्लासेसमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण घटक कोणता पाहत आहोत? अक्षरमाला. बघा, अक्षरमाला वर्ग 8वा NMMS विषय बुद्धिमत्ता घटक अक्षरमाला. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 5 किंवा 6 मार्क येतात. आता त्याचा प्रकार पाहिजे आपल्याला. <clears throat> आपल्याला चालू करायचा आता प्रकार चौथा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघू आपण काय. बघा, PQST, QRRS RSQR STPQ question mark. आता आपण काय करू विद्यार्थी मित्रांनो, इथं अशी रेंज देऊ, म्हणजे आपल्याला ते अंक अक्षर लिहायला क्वेश्चन मार्क हा समजायचं. ओके, आपण लिहायला उत्तर. आता बघा, तुम्हाला काय सांगितलं, 4 पैकी पहिला घ्यायचा आहे पी. ओके, मग इथं कोणता आहे पहिला? क्यू, इथं आर, इथं एस, इथं काय येणार मुलांना? टी. आणि पुन्हा परत एक सांगितलं होतं की आपल्याला ऑप्शन कट करून उत्तर काढायचे. मग बघा, इथं काय आलं पहिलं? T, P Q R S T. आता पहिल्यांदा कोणता टी आहे, कुठं कुठं टी आहे? पहिलं, दुसरं, तिसरं टी टी, फक्त इथं पी आहे. काय झालं? कटलं. आता चला सेकंड QRST, इथं काय येणार मुलांना मग? यू. मग यू कुठं कुठे बघा, इथं यू आहे, इथं यू आहे, इथं ओ आहे, म्हणजे कटला. आता उत्तर 1 किंवा 3 मध्येच. इथं बघा, आता इथं एस आहे, इथं आर आहे. मग बघा, ABCD लिहिलेली आहे मी तुमच्यासाठी. एस सॉरी, इथं एस आहे, इथं आर आहे. एस कुठे बघा हे, मग एस नंतर काय आलं? आर. आर नंतर काय मुलांना? क्यू. मग क्यू नंतर काय मुलांना? पी. मग पी नंतर काय? ओ. मग इथं काय येणार मुलांना? ओ. आपण आधी सरळ गेलो आणि मग ते काय उलट झालं. हे बघा, ओके, ओ आलं. मग ओ कुठं कुठे आहे बघा, इथं पी आहे, इथं ओ आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 3 करेक्ट. पहिलं बी चुकलं. परीक्षेमध्ये डायरेक्ट काय करायचं? गोल करायचं, टाइम वेस्ट करायचं नाही. पण आता टाइम म्हणून आपण सॉल्व्ह करून घेऊ. आधी बघा टी, इथं टी आहे, हे बघा टी, तोपर्यंत मी खोडून टाकतोय एक मिनिट. हे बघा, हे टी, हे एस, हे बघा टी एस, नंतर एस आर, उलट चला आर, आर क्यू, हे आर क्यू, आणि क्यू नंतर इथं काय आहे? पी आहे, इथं काय आहे? P. Okay, T U O P, T U O P, option number third. बघा किती सोपं आहे. जर तुम्ही दररोज अभ्यास करत असलाल, 1 अंक, 2 अंक, 3 अंक, 4 अंकी, तर तुम्हाला किती बी अंकी होऊ शकतो. फक्त काय करायचं, दररोज सराव करायचा. जसं आपण जेवण करतो का 3 टाइम, सकाळ, दुपार, संध्याकाळ, त्याचप्रमाणे रात्री थोडाफार अभ्यास करायचा, 4-5 घंटे, जास्त नाही काय, पण थोडाफार करायचा. आता बघा, A B C D W X Y Z E F G H S T U. आता बघा मुलांनो, आता तुम्ही काय म्हणता, इथं ए, इथं डब्ल्यू, बाप्पो ए आणि डब्ल्यू किती सोडायचं. मग अशा वेळेस बघा पूर्ण लक्ष देऊन ऐका. हे बघा, ए बी सी डी सरळ आले. ओके, बघा कसं आता, हे बघा ए बी सी डी आलं का? ओके, पुन्हा काय डब्ल्यू एक्स वाय झेड. हे बघा डब्ल्यू. आता आपण असं गेलो सर, आता पुन्हा कसं आलं बघा, हे डब्ल्यू एक्स वाय झेड अशी रेषा. ओके, त्याच्यानंतर काय? ई एफ जी एच, हे बघा E F G H. Okay, मग बघा हे बघा एक मिनिट, हे बघा एस टी यू व्ही आलं बघा, A B C D W X Y Z E F G H S T U V आलं का लक्षात? आता पुढचं काय मग एस टी यू व्ही, पुढे गेले ते S T U V. Okay, मग आपल्याला काय करायचं, डबल सांगतो, असे गेले असे आले, असं गेलं असं, आपल्याला कसं असं जायचं आता, असं म्हणजे काय असं I J K L. Okay, मग बघा काय उत्तर येईल, I J K L, option number किती आहे, पहिलं उत्तर. ओके, जर काय म्हणतो मुलांना मी, जर दोन ऑप्शन जर असते इथे एक आणि इथे एक, तर मग काय आलं असतं, हे I J K L B आलं असतं, आणि मग पुन्हा असं म्हणजे O P Q R B आलं असतं जर दोन क्वेश्चन मार्क असते तर. पण आता इथे एकच क्वेश्चन मार्क आहे म्हणून काय येईल आपलं I J K L. समजलं का मुलांना? किती बी अवघड असू द्या, फक्त तुम्ही जर सराव केला तर तुम्हाला प्रत्येक गणित कसं आहे सोपं जाईल. ओके, चला आता पुढच्या गणित बघू आपण. ओके, चला किती उदाहरण पाहिले होते आपण, चार अंकी प्रकार 4 चालू आहे अक्षरमालाचा, किती पाहिले होते आपण, दोन गणित. आता बघा तिसरं गणित, आता तिसरं गणित काय म्हणतं बघा, G G G G comma G G H G G G H G G H H G H H H comma question mark. तुम्ही म्हणता नाही ते वेगळं चालू आहे. आता मी काय शिकवलं होतं तुम्हाला, इथला पहिला अंक, मग इथला, मग इथला, मग इथला. ओके, आता लक्षात घ्या, तुम्ही जर याच्यात व्यवस्थित जर पाहिलं, उदाहरण जर वाचलं, ज्यावेळेस तुम्ही उदाहरण सोडवता त्यावेळेस ते जो क्वेश्चन आहे, उदाहरण आहे, ते काय करायचं मनपूर्वक म्हणजे एकदम मन लावून वाचायचं, दुसरीकडे लक्ष गेलं पाहिजे नाही. आता तुम्ही बघा, जर आपण याच्यामध्ये घेतले तर किती आले, 4 जी जी आले, याच्यामध्ये किती आले, 3 जी जी, काय आलं 1 एच आला. त्याच्यानंतर 2 जी जी, मग 1 जी कटला, 2 एच आले. बघा 4 जी जी, याच्यात 3 जी जी, 1 जी जी, 1 जी कटला, याच्यात 2 जी आले आणि 2 एच आले, म्हणजे 2 जी कटले. याच्यामध्ये काय झालं, 3 जी कटले, 3 एच आले. मग सिंपल आहे मुलांनो, पहिल्याच्या मध्ये काय आलं, हे जी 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 आहे, याच्यातला 1 जी कटला, इथं आला त्याच्या जागी एच. पुन्हा काय आलं, जी जी नाही नाही हा इथं जी होता, मग यातला काय आलं, याच्यातला कटला, इथं काय आला एच. त्यानंतर काय आलं, जी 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 जी, हे तर कटला, इथं आला एच, आणि मग आता हे पण कटला, मग इथं आला एच, मग पुन्हा पुढं काय आलं? जी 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 जी. ओके, 4. मग 4 झाल्याच्या नंतर हे कटला, इथं एच आला, हे कटला, इथं एच आला, हे कटला, इथं एच आला. ओके, मग बघा 4 पहिले जशा तसे, याच्यातला एक जी कटला एच आला, याच्यात 2 जी कटले 2 एच आले, याच्यात 3 जी कटले 3 एच आले. मग सिंपल आहे मुलांनो, आता हा पण जी कटन आणि काय आहे मुलांनो उत्तर एच, इथंच लिहितो मुलांनो, H H H H. Okay, मग पुढच्या जे आपल्याला क्वेश्चन मार्क आहे त्या क्वेश्चन मार्क जागेवर सगळे जी करते आणि फक्त एच एच म्हणजे आन्सर नंबर काय आहे ते आलं लक्षात आलं. खूप सोपं आहे मुलांनो, 2-3 वेळेस करून बघा, येऊन जाईल. आता बघा मुलांनो, A B C D B A D C, आता तुम्हाला A B त्याच्यानंतर सी डी ई असं पण करू शकता तुम्ही, पण त्याच्यापेक्षा मी तुम्हाला सोपी पद्धत सांगतो. हे बघा, इथे जर तुम्ही जर व्यवस्थित वाटलं ए बी सी डी, त्याच्या फक्त जागा बदलले, काय जागा. आता बघा हे बी कुठं आलंय, इथं बी, हे इथं ए, इथं ए, इथं डी आणि इथं सी. गणित कसं पण येऊ द्या, गणित कसं पण येऊ द्या, जर तुम्ही एकदा प्रॅक्टिस करायला लागले तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीने गणित सोडत, फक्त तुमचं लक्ष पाहिजे तिथं. मग बघा ए बी सी डी, मग इथं बी आलं, इथं ए आलं, इथं डी आलं, सी डी, बघा बी ए डी सी. मग ही जर जशी पद्धती पुढे तीच करायची, मग ती कशी करणार मुलांना तुम्ही बघा E F G H, मग इथं कसं आलं हे, हे बघा इथं आलं एफ, इथं आलं ई, इथं आलं एच, इथं आलं जी. हे बघा F E G H G. Okay, मग हे इकडे आले, त्याच्या जागा बदलले, फक्त याची जागा यांनी बदलली इकडे तिकडे. आपण नाही का पंक्तीमध्ये इकडे बसतो इकडे बसतो, ते म्हणतात दादा तू दुसऱ्या पंक्ती इकडे बस, मी इकडे बसतो, मग त्याची जागा बदलली. आता फक्त जागा बदलली. आता हे कसं येणार I J K L, मग I J K L तसंच कसं I J K L. मग हे बघा याच्या फक्त काय करा जागा बदलले, इथे काय येणार जे, इथे काय येणार आय, इथे काय येणार एल आणि इथे काय येणार आहे के. मग उत्तर काय आलं मुलांना आपलं जे I L K. कुठे ते जे I L K पहिला नंबर. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही म्हणता सर तुम्ही आधी वेगळं सांगितलं आता वेगळं सांगाले. गणित कसं पण येऊ शकतं, गणित कसं पण येऊ शकतं, ते आपली प्रॅक्टिस केले की ते आपल्याला बरोबर येऊ शकतो, असंच असतं, प्रॅक्टिस केल्यावर बरोबर येत असतं. ओके, आलं लक्षात? आता चला आता आपण पुढं पुन्हा उदाहरण पाहू. चला आता अक्षरमालाचे आपण आतापर्यंत किती उदाहरण पाहिले, 4 उदाहरण पाहिले. आणि आता 4 उदाहरण मी काय करायलो तुम्हाला होमवर्क द्यायलो. आता बघा लक्षात घ्या, अभ्यासक्रम खूप मोठा आहे, बुद्धिमत्ता 20 धडे शिकायचे, त्याच्यामध्ये 90 मार्कला बुद्धिमत्ता आहे, शालेय क्षमतेचे आपल्याला पूर्ण विषय शिकायचे, इतिहास, नारीशास्त्र, भूगोल, विज्ञान, त्याच्यानंतर सातवीचं विज्ञान पाहायचं आपल्याला जे महत्त्वाचा भाग आहे, सातवीचं इतिहास पाहायचा जो महत्त्वाचा भाग आहे जे की आपल्याला परीक्षेला विचारू शकतात, त्याच्यानंतर चौथीचा इतिहास आहे आपल्याला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आहे, ते आपल्याला अभ्यास करा. त्याच्यातले काही क्वेश्चन येतात त्यांच्या शिष्टमंडळावर, तर आपल्याला ओव्हरलुक सगळा अभ्यास करायचा जे की परीक्षेला विचारला जातो. तर माझं एवढंच म्हणणं की तुम्ही दररोजची दररोज अभ्यास करा. उन्हाळ्यामध्ये आपल्याला सुट्टी घ्यायची नाही. थोर मोठ्या पुरुषांनी कधी सुट्टी नाही घेतली, त्यांनी प्रत्येक दिवशी काम केलं आणि आपल्या भारत देशाला इतकं सुंदर बनवलं. तर आपल्याला बी हा वारसा पुढे चालवायचा आहे, म्हणून तुम्ही प्रत्येक दिवशी काय करा, अभ्यास करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबला, आणि आवडतं तुमच्या मित्राला पाठवा, तेवढीच हेल्प होईल त्यांची. ओके, तर चला आता हे चार उदाहरण काय करा तुम्ही लिहून घ्या. ओके, चला भेटू द्या.